तुम्हालाही असे तलवार किंवा बासरी असलेले फॉन्ट्स पाहिजेत का? पण तुम्हाला माहिती नाही की हे कसे एडिट करतात?
त्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण बघा.
तर ह्या फॉन्टचे नाव आहे AMS Prashant. Download करण्यासाठी लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे.
डाउनलोड करताना हा खालचा एरर इग्नोर करा.
आता हा फॉन्ट वापरण्यासाठी Phonto ॲप डाउनलोड करा. आता डाउनलोड केलेला फॉन्ट अशा प्रकारे Phonto ॲपमध्ये इन्स्टॉल करा. मग यात एखादा फोटो सिलेक्ट करून त्यावर कुठेही क्लिक करा आणि ॲड टेक्स्ट म्हणा. आता यात आपण ॲड केलेला फॉन्ट सिलेक्ट करा आणि इथे कीबोर्डच्या आयकॉनवर क्लिक करा. मग तुम्हाला हे सगळे अक्षरं दिसतील. आता यात जर तुम्ही खाली स्क्रोल केलं तर तुम्हाला तलवार सापडेल. पण इथं बघितलं तर तलवारीचा एक भाग हा ॲरो सिलेक्ट केला की येतो आणि दुसरा भाग हा सिलेक्ट केला की येतो. अशा प्रकारे बासरीसुद्धा आपण इथे टाईप करू शकतो. आता इथे मी लोहगड टाईप करून दाखवतो आणि त्यावर तलवारही कशी ॲड करायची ते सांगतो. सुरुवातीला तलवारीचा एक भाग टाईप करा, मग लोहगड टाईप करा आणि मग त्याचा दुसरा भाग टाईप करा. सोपं आहे ना किती हे? तुम्ही हे ट्राय करा आणि मला कोलॅब विथ अभि या अकाउंटवर तुमचे पोस्ट पाठवा, मी शेअर करेन. आणि अशाच भन्नाट गोष्टींसाठी
सबस्क्राईब करायला विसरू नका.
धन्यवाद. मी अभि.